गुड मॉर्निंग. आजचा नाश्ता काय दिलाय बघा स्नेहलने मला. कढी भात, कढी भात दिलाय आहे का नाही? काय नाश्ता दिलाय आज? कढी भात दिलाय. माझ्या आवडीचा कढी भात. तर देवाची पूजा झाली, मग मी गेली बाहेर. त्याला मस्तपैकी नाश्ता करून घेतो कढी भात. तुम्ही बी या नाश्ता करायला. चला, मस्तपैकी नाश्ता झाला. बघूया स्नेहलचं काय काम चाललंय. कसे आपडते जोर लागा की हायश. हा, चाललंय इकडं मागं धुणं धुवायचं. घरी आलो, सकाळपासून काय बाहेरच होतो. स्नेहलने काय बनवलंय बघू द्या. स्नेहलसाठी बघा मी काय काय घेऊन आलो. कॅडबरी आणि कुरकुरे सांगितलं तिने, त्यासाठी घेऊन आलोय. काय करते? काय खाती? काय खाती सर सांग. काय बघू पाठीमागे. हा, कुठे दा?
काहीच नाही.
दाव किस्सा, किस्सा बघू. किस्स्यात बघू. काहीतरी खाल्लंय लागतो तर. हम्म? खरं सांग आकर.
ते पिक्चर छान आहे, मला बघायचं आहे.
पिक्चर नाही, काय खाल्लंय? उठतो आधी.
नाही काय.
काय कुरकुर खाल्लेलं दिसतंय.
खीर खाऊ आपण.
तिकडे खीर नाही, पण तो कर कर कर.
ते बदललं ना हा.
कॅडबरी खाल्ली तर 100%. हा, काय खाल्लंय?
ओळखा तुम्ही.
हा.
ओळखा.
बरं काय इकडं गुपचूप येऊन काहीतरी खाल्लंय. काय खाल्लंय सांग.
सरकारी मोड.
हा, खरं सांग.
काहीच नाही.
तर आणजा जा बरं खीरचा.
आणू?
हा, काहीतरी कुठेतरी टाकलंय. कुरकुरत दिसतंय. कुरकुऱ्याचं मी दोन तीन पुढं आणलं होतं. त्यातलं काय केलं बघू द्या. त्यात मध्ये काहीतरी संपवलंय. ह्यात कॅडबरी खाल्ली, कॅडबरी, हे कॅडबरी खाल्ली हिने. तर चला, आहे का नाही? हा.
चला.
बघू खीर कसली केली हा?
काय?
खीर कसली केली?
काय झालं?
ए, का पडपड पाटते बघू.
आपली साधी.
बघू तरी साधे वादी, बघू दे कसले. अरे वा वा वा, असली खीर केली आहे. मस्त, छान छान. चला, मस्त पैकी खाऊन घेतो. टेस्ट कशी आहे तुम्हाला सांगतो नक्की. तुला पण घे. ठीक का चांगली?
सपक आहे काय स्वीटी? सपक किती होईल?
मग गोड.
सपकच बरं लागते खायला, गोड कशाला?
आपल्याला त्यात वरण साखर टाकून खाता येते, हाय का नाही?
होय.
मग जास्त गोड झाले मग त्यातली साखर खाता येत नाही.
बर बर.
टाकायची का साखर देऊ? उलट बरी, तुम्ही त्या चहा प्यायला जातात.
त्यामुळे तिला कळा नाही ग. घेतले तीन तीन बघले, जिमेला चपाती टाकली. गुड मॉर्निंग, सकाळ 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 सुप्रभात स्नेहल, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय चाललंय आजचं मेनू? काय बनवताय आज?
चपात्या बनवते सध्या.
हा?
चपात्या बनवते, चपात्या.
दुसरं काय बनवताय?
दुसरं काही नाही.
जेवायला काय?
केलंय की.
होय, तर काय बनवले तरी सांग सांग.
बरं बरं.
काय तर बघू मी उघडून. हम्म? दाखव की. तर रात्री मला जायचं होतं पाणी धरण्यासाठी, तर भरणं करायचं होतं रानात, पण काय गेलो नाही, काय टायमिंग भेटलं नाही जायला, आहे की नाही?
हम्म.
हम्म? मग काय हसते काय? तर काय बनवलंय? बटाट्याची भाजी.
हम्म.
बटाटे मग कोबूची भाजी बनवली होय.
होती.
बरं बरं. तर आता सध्या चपाती लाटायची चाललंय. चपाती फुगतात का तुझ्या वाणी?
मग काय?
मग काय, फुगतात का फुगतच नाही?
थांबा की, बघा की आता.
बरं बघू. तर तुम्ही बी बघा, तुम्ही म्हणत होता स्वीटीची चपाती फुगते का नाही, हो का फुगते का बघा. तर बरेचसे कमेंट आलते की स्वीटीची इंस्टाची ID कोणती? स्वीटी, इन्स्टा ID सांग तुझी.
मला इन्स्टा आयडीच नाही.
होय, तू इंस्टाग्राम ही फेसबुक कशावरनं चालवते?
तुमच्याच आयडी.
त्याला नाव गाव असेल का नाही?
सागर लोंढे हीच ID ह्यांची मी पण वापरते.
म्हणजे कसं डाऊट येऊ नाही नवऱ्याचा अजिबात, आहे का नाही? बाहेर काय करून ते का नाही बघायला.
असं काय नाही. होय.
हम्म?
तसं काही नाही.
होय.
पहिल्यापासून माझ्याकडे आहे ती.
होय.
म्हणजे जसं लग्न जमल्यापासून माझ्याकडे ती ID.
बरे बरे. काय मग आज मस्तपैकी दणका जेवणाचा.
हा, तवा पातळ गरम होतं लगेच.
होय. ती
आता पहिले फुगन का नाही काय माहित, थांबा बघू आपण.
फरसाणाची भाजी काय बनवते का नाही?
फरसाणा कशाला, आता कोबी बनवलाय.
थोडी वाईस.
वाईस.
थोडी वेगळी भाजी एखादी असलेली बरी असते, म्हणजे रानात करायला काम बरं वाटतं. आज काय आमचा आठवडे बाजार आहे, बाजारला जाणार आहे आम्ही थोड्या वेळानं, स्नेहल आणि मी.
हम्म.
हा, आमची स्नेहल करणार आहे बाजार, आहे की नाही? हम्म?
तवाला टाकलेला आहे.
टाकले का? त्यावर फुगायची.
टाइम आहे अजून.
होय.
फुगन का नाही काय माहित, पहिली चपाती ते.
फुगलीच पाहिजे.
फुगन का?
बघ, फुगायला लागली का नाही फुगत पहिली?
काय माहिती.
अंदाज तर हाय वाटतं फुगायचं. हा.
बघू.
आम्हाला घ्यायची श्री गुरुदत्ताची मूर्ती पितळाची, है ना? मग पितळाची घ्यायची ना? होय, पितळाची घ्यायची. जर कुठं जर भेटत असले तर कमेंट करून सांगा. गाणगापूरला गेलतो, तिथं देवाच्या तिथं गेलतो, भरपूर महाग आहेत मूर्त्या, किंमत जास्त सांगते देवाची, माहिती आहे का?
मग काय, देवाच्या ठिकाणी देवाची मूर्ती म्हणजे किंमत जास्त.
लय सांगते. छोटे छोटे मूर्ती 2-2, 3-3 हजार रुपये सांगतात.
हो.
लागली की फुगली की?
आणि जेऊरमध्ये पण नाही दिसत आहे.
नाही, जेऊरमध्ये नाहीत आता मूर्त्या.
नाहीतर परत कमेंट येतात की तुमच्या इथं जेऊर आहे तरी आम्हाला दिसत नाही.
नाही, जेऊरमध्ये चेक केलं पण जेऊरमध्ये नाही. तर चला, इथं चपाती वगैरे भाजते. स्वयंपाक झाला इथं बऱ्यापैकी, जेवण वगैरे करायचं, मग थोड्या वेळ जायचं रानात. रानातली काम अजून बरेचसे. मम्मीचं काय चाललंय बघू दे. मम्मी, काय करते तू?
मी कापती साडीची पीस.
साडे पीस कापते का? बरं बरं, चला, व्हिडिओला इथंच एंड करतो. नेक्स्ट व्हिडिओ कंटिन्यू बघा, नेक्स्ट पार्ट, पुढचा ब्लॉग होते आहे का नाही? चला मग, बाय.
चपाती फुगून जिरली.
जिरली बाई.
मग.
चला, असू दे. स्नेहल इकडं स्वयंपाक चालू आहे. व्हिडिओला इथं सेंड करतो. बाय बाय. आणि नक्की कमेंट करून सांगा मूर्ती कुठं भेटते, आहे का नाही?
हो.